Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
बोल. हद्दवाढ भागामध्ये पाण्यात सुळसुळाट चालू आहे. गेल्या अनेकदा मी आयुक्तांना बोलून सुद्धा सुधारणा होत नाही आणि सणासुदीच्या वेळी सुद्धा पाणी पुरवठा व्यवस्थित करत नाही. अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा वेळेवर पाणी सोडत नाही. हद्दवाढ भाग का गुन्हा केला का? शहर स्मार्ट सिटीच्या नावाने तर एक दिवस आड पाणी देतात. इंद्रधनुष्य अपार्टमेंटला तुम्ही एक दिवसाला पाणी देतात, पण या हद्दवाढ भागामध्ये गरीब लोकांना तुम्ही पाणी वेळेवर देत नाही. टॅक्सेस का भरत नाही का? तरी पण तेवढं टॅक्स भरता, आम्ही पण तेवढं टॅक्स भरतो, मग पाणी का देत नाही? आता सध्या प्रशासनाचं काम चालू आहे, प्रशासनाचा अधिकार आहे, आयुक्त प्रमुख आहेत, तर त्यांचं काम बघायचं. वेळेवर पाणी येत नाही. हद्दवाढ भागातले लोक पाण्याची वाट बघत असतात. आला तर अर्धा तास, दीड तास, 2 तास पाणी सोडतात, ते पण पाणी मिळत नाही. ही बोंब कितीदा सांगायचं त्यांना? अनेक वेळा सांगून सुद्धा त्यांनी ऐकत नाही. आता जर बाबा नगरसेवकचं पद संपलं, काय हरकत नाही म्हणजे की त्या प्रशासनाचं चांगलं काम करायला तर प्रशासनाचं काम करत नाही. आता सांगायचं कोणाला आम्हाला? आयुक्त लक्ष देत नाही. आयुक्ताकडे आयुक्त उडवड उत्तर देतात, अधिकारी त्यांना खोटी माहिती देतात. जागेची परिस्थिती वेगळी असती आणि त्यांनी ऑफिसमध्ये बसून वेगळी माहिती घेतात. यासाठी माझा ठोस आरोप आहे आयुक्तांना की तीन पाणी हद्दवाढला जास्तीत जास्त पाणी द्यावा, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये फार मोठा आंदोलन उद्रेक होणार आहे.
कलेक्टर साहेबाला व आयुक्त साहेबाला तुम्ही विनंती केली नाही का?
कलेक्टरचा काय संबंध नाही, म्हणजे फक्त आयुक्त संबंध. आयुक्ताला 10 वेळा विनंती केली, आयुक्त दुर्लक्ष करत आहे आमच्यावर. हद्दवाढ, खास करून हद्दवाढला आयुक्त दुर्लक्ष करत आहे. यासाठी पाण्याची सुळसुळाट चालू आहे आणि सणासुदीमध्ये पाणी येत नाही म्हटलं तर ही महानगरपालिकेचा टॅक्स तर भरा, टॅक्स नाही भरले की तुम्ही कनेक्शन कट करता हो, जप्ती काढता हो, मग पाणी का देत नाही तुम्ही? यासाठी आयुक्तांना कळायला पाहिजे. त्यांचे अधिकारी झोपा काढतात का? फिरायला पाहिजे हद्दीमध्ये येऊन, पाणी काय येत नाही बघायला पाहिजे. आता लोकप्रतिनिधी नाही आहे, त्यांचं काम नाही येऊन बघायचं. यासाठी माझा आरोप आयुक्तावर. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आयुक्तांना विनंती करतो की जर तुम्ही असं जर बघितलं तर येणारा काळ तुमच्यावर वाईट होईल. महानगरपालिकेला हे लोक घेरा घातले सोडणार नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.